नमस्कार शेतकरी बंधू आणि बहिणींनो, आज आपण बोलणार आहोत केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या एकवीसव्या हप्त्याबद्दल, ज्याची वाट लाखो शेतकरी आतुरतेने पाहत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात हाच प्रश्न आहे, हे पैसे कधी खात्यात येणार? विशेषतः महागाई वाढली असताना, खते बियाणे महाग झाल्याने आणि शेती खर्च वाढल्याने हे दोन हजार रुपये किती दिवस पुरणार? पण चिंता करू नका, कारण सरकारकडून सकारात्मक संकेत मिळत आहेत. या लेखात मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळी अधिकृत माहिती देणार आहे, जेणेकरून तुम्हाला स्पष्टता येईल आणि तुम्ही तयारी करू शकाल. ही माहिती पीएम किसानच्या अधिकृत पोर्टल आणि इतर विश्वसनीय सरकारी स्रोतांवरून घेतली आहे. चला, सुरुवातीपासून समजून घेऊया, पीएम किसान सन्मान निधी योजना म्हणजे काय. पीएम किसान सन्मान निधी ही केंद्र सरकारची एक प्रमुख योजना आहे, जी दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झाली. या योजनेअंतर्गत देशभरातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना, म्हणजे ज्यांच्याकडे दोन हेक्टरपर्यंत जमीन आहे, वर्षाला सहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम तीन समान हप्त्यांमध्ये विभागली जाते, म्हणजे प्रत्येक हप्त्यात दोन हजार रुपये थेट बँक खात्यात जमा होतात. आतापर्यंत वीस हप्ते पूर्ण झाले आहेत. शेवटचा म्हणजे विसावा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रिमोटद्वारे जारी केला होता, ज्यामुळे नऊ पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार पाचशे कोटी रुपये जमा झाले होते. तो दिवस प्रत्येक शेतकऱ्यासाठी आनंदाचा होता, पण आता तीन महिने उलटून गेले आणि एकवीसवा हप्ता कधी येईल हा प्रश्न उपस्थित होत आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना शेती खर्चासाठी, म्हणजे बियाणे, खते, खतं, साधने यांच्यासाठी आर्थिक आधार देणे आहे. विशेषतः दुष्काळ, पूर किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमध्ये ही मदत शेतकऱ्यांसाठी वरदान ठरते. पण लक्षात ठेवा, ही योजना फक्त पात्र शेतकऱ्यांसाठी आहे, जसे की ज्यांचे उत्पन्न करदात्यांना, सरकारी कर्मचाऱ्यांना किंवा मोठ्या शेतकऱ्यांना, म्हणजे दोन हेक्टरपेक्षा जास्त जमीन असणाऱ्यांना लागू होत नाही. एकविसावा हप्ता कधी येईल? अधिकृत अपडेट काय? अधिकृत तारीख अद्याप जाहीर झालेली नाही, पण मागील हप्त्यांच्या पॅटर्ननुसार, जसे की एप्रिल, मे, ऑगस्ट, सप्टेंबर आणि सरकारी सूत्रांनुसार एकविसावा हप्ता नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या मध्यात येण्याची शक्यता आहे. काही माध्यमांनुसार तो एकोणीस नोव्हेंबरला जारी होऊ शकतो. मागील हप्त्यात उशीर का झाला? कारण सरकारने यावेळी पेमेंटची प्रक्रिया टप्प्याटप्प्याने केली आहे. प्रथम पूरग्रस्त आणि नैसर्गिक आपत्तीग्रस्त राज्यांना, म्हणजे उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीरला प्राधान्य दिले गेले. उदाहरणार्थ, जम्मू काश्मीरमध्ये सात ऑक्टोबरपर्यंत हप्ता जमा झाला होता.
उर्वरित राज्यांसाठी, विशेषतः महाराष्ट्रासारख्या राज्यांसाठी ही वाट लांब नाही. कृषी मंत्रालयाने स्पष्ट केले आहे की पेमेंट जवळजवळ पूर्ण झाला आहे, फक्त राज्य सरकारची अंतिम मंजुरी बाकी आहे. मागील वीस हप्त्यांच्या अनुभवानुसार स्टेटस बदलल्यानंतर पाच ते दहा दिवसात पैसे खात्यात येतात. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान मोदी झारखंडमध्ये बिरसा मुंडा जयंती साजरी करणार असून तिथे हप्ता जारी होण्याची शक्यता आहे. अन्यथा वीस नोव्हेंबरपर्यंत नक्कीच येईल. बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल पंधरा नोव्हेंबरला जाहीर झाले असून एनडीए म्हणजेच भाजप जेडीयू यांनी दोनशेहून अधिक जागा जिंकून मोठी विजय मिळवला आहे. निवडणुकीपूर्वी पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्र्यांनी बिहारच्या शेतकऱ्यांसाठी पीएम किसान रक्कम वाढवण्याचे आश्वासन दिले होते. वार्षिक सहा हजारवरून नऊ हजार रुपये, म्हणजे प्रत्येक हप्ता तीन हजार रुपये. हे आश्वासन लवकरच पूर्ण होण्याची शक्यता आहे, पण ते सध्या फक्त बिहारपुरते मर्यादित आहे. केंद्र सरकार ही योजना देशभर विस्तारित करू शकते, विशेषतः एनडीए शासित राज्यांसाठी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी विशेष अपडेट आणि सरकारी योजना. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांसाठी मोठे निर्णय घेण्यात आले गेले आहेत. पीएम किसान हप्त्यासोबत राज्य सरकारच्या योजना, जसे की पीक विमा नुकसान भरपाई, कर्जमाफी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, सगळ्या डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट खात्यात येणार आहेत. दलाल किंवा कार्यालयाची गरज नाही. नमो शेतकरी योजनेसाठी राज्य सरकारची वार्षिक मदत सहा हजारवरून नऊ हजार रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे, ज्यामुळे एकूण वार्षिक मदत पंधरा हजार रुपये होत आहे. पीएम किसानचे सहा हजार आणि राज्याचे नऊ हजार. सातवा हप्ता एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस कालावधीसाठी नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आला, ज्यात एक्क्याण्णव पूर्णांक पासष्ट लाख शेतकऱ्यांच्या खात्यात एक हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपये जमा झाले. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात पंधरा जिल्हे आणि पंच्याण्णव तालुके निवडले आहेत, जिथे दुष्काळ आणि पूरग्रस्त भागांना प्राधान्य मिळेल. यात मराठवाडा आणि विदर्भातील जिल्हे समाविष्ट आहेत. बीड, संभाजीनगर, औरंगाबाद, जालना, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर आणि अकोला. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा अंतर्गत दहा हजार ते अठरा हजार रुपये नुकसान भरपाई, कर्जमाफी आणि पीएम किसानचे दोन हजार किंवा वाढल्यास तीन हजार रुपये मिळू शकतात. यंदा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पूर आणि दुष्काळामुळे लातूर, नांदेड, बीड, सोलापूरसारख्या जिल्ह्यांमध्ये मोठे नुकसान झाले आहे. सरकारने या भागांना प्राधान्य देण्याचे जाहीर केले आहे. तसेच राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी अनुदान योजना सुरू केल्या आहेत, ज्यात चाळीस टक्के सामान्य ते पन्नास टक्के म्हणजे S C S T subsidy मिळते, ट्रॅक्टर, सिंचन साधने इत्यादींसाठी.
नवीन योजना म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला युनिक फार्मर I D, ज्यामुळे पीएम किसान कर्ज, क्रेडिट कार्ड आणि विमा सुलभ होईल. पैसे मिळवण्यासाठी काय करावे? ई के वाय सी आणि अपात्रता टाळा. मित्रांनो, हे पैसे मिळवण्यासाठी काही मूलभूत गोष्टी पूर्ण करणे आवश्यक आहे, अन्यथा हप्ता अडकू शकतो. सरकारने स्पष्ट केले आहे की त्र्याण्णव लाख शेतकरी सध्या लाभ घेत आहेत, पण तेरा लाख अपात्र ठरले आहेत. उदाहरणार्थ, उत्पन्न वाढल्याने पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड बंद झाले किंवा चार प्रकारच्या शेतकऱ्यांनी हप्ता मागे घेतला. उर्वरित सत्तर ते ऐंशी लाख शेतकऱ्यांनाच फक्त लाभ मिळेल. स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन. आधार कार्ड मोबाईलशी लिंक करा. जवळच्या सी एस सी सेंटरला जा किंवा ऑनलाईन आधार पोर्टलवर करा. हे आजच करा. ई के वाय सी सेक्शनमध्ये ओ टी पीद्वारे अपडेट करा. बँक खाते आधारशी लिंक असले पाहिजे. जमीन सत्यापन. पोर्टलवर बेनिफिशरी स्टेटस तपासा. वेटिंग फॉर अप्रुव्हल असल्यास राज्य सरकारकडे अर्ज पेंडिंग आहे. सी एस सीला जाऊन अपडेट करा. मागील हप्त्यात आधार लिंक नसल्याने अनेकांना समस्या आल्या. आता ती चूक टाळा. अफवा टाळा, फक्त अधिकृत पोर्टलवर तपासा. पैसे जमा झाल्यावर पीएम किसानकडून एस एम एस येईल, दोन हजार रुपये जमा झाले. शेतकऱ्यांसाठी एक छोटी प्रेरणादायी कथा. माझ्या गावातला रामू काका, ज्यांना विसावा हप्ता उशिरा मिळाला कारण ई के वाय सी नव्हती. आता त्यांनी अपडेट केले आणि म्हणतात, यावेळी तीन हजार मिळाले तर नवीन ट्रॅक्टरची डाऊन पेमेंट करीन. किती रामू काका आहेत! तुम्हीही तयार राहा. मित्रांनो, दोन हजार रुपये पुरेसे नाहीत असे वाटत असेल तर कमेंट्समध्ये सांगा, वार्षिक बारा हजार व्हायला हवी का? तुमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवू. हे पैसे फक्त आर्थिक मदत नाहीत, तर तुमच्या मेहनतीचे सन्मान आहेत. दिवाळी छट गेली, पण जनजातीय गौरव दिवस आणि बारा दिवसांच्या निमित्ताने हे गिफ्ट येत आहे. मुलांच्या शिक्षणासाठी, खत घेण्यासाठी, कर्ज फेडण्यासाठी उपयोगी पडतील. पण सावध रहा, फसवणुकीपासून दूर रहा. शेवटी पीएम किसान पोर्टलवर नियमित तपासा. आधार ई के वाय सी पूर्ण करा. तुमचा जिल्हा कोणता? कमेंट्समध्ये सांगा, मी अपडेट देईन. जय हिंद, जय किसान, जय.